आता कशी लपतेत बघा. हे बघा, हे बघा, दिसतंय का तुम्हाला फरशी? समजतंय का आपल्या दोघीचं न पटण्याचं कारण काय? कॉपी बीट करण्यासाठी एक मस्त हत्यार मागवलं होतं अमेझॉन. प्रत्येक स्त्रियांकडे आपल्या घरातील सर्व फॅमिली मेंबर्ससाठी, आपल्या सगळ्या आप्तइष्टांसाठी वेळ असतो, पण आपण कदाचित कामाच्या व्यापामध्ये स्वतःसाठी वेळ काढायला मात्र विसरूनच जातो अलीकडं. त्यामुळं कधीकधी असा लहान बनून पावसाचा आनंदसुद्धा स्वतःला घेता आला पाहिजे. साधारणतः काल 4:30-5च्या दरम्यान छान असा पावसाचा सडाका आलता. चला म्हटलं आपण पण थोडासा पावसाचा आनंद घेऊयात. बाहेर आले, छान असा पाऊस पडत होता. थोडंसं 2-3 मिनटं पावसाच्या शहाऱ्यांमध्ये वेळ घालवला. त्यानंतर पाऊस येण्या अगोदर वारं सुटलं होतं, मग सगळी कपडे वाळत घातली आणून ठेवली होती. मग म्हटलं चला आता थोडीशी ओली होती कपडे आणि आणायला जाईपर्यंत पावसाचे थेंब पडून भिजली पण होती. तर म्हटलं आता सुकत घालावीत. तर प्रत्येकाच्या घरात माझ्या मते अशा पद्धतीचं पावसाळ्यासाठी उपयोगी येणारं कपडे वाळत घालायचं स्टँड हे असायलाच हवं, कारण खूप फजिती उडते. स्टँड एवढं छोटंसंच आहे, पण साधारणतः 8 माणसांची कपडेसुद्धा याच्यावरती बसू शकतात. साधारणतः ऋतू कोणताही असू द्या, घरातील प्रत्येक स्त्रियांचं काम हे वाढतंच. पावसाळ्यात बघा, पावसामुळं कपडे आणा, परत ती व्यवस्थित जिथं पाऊस पडत नाही तिथे सुकत घाला. थंडीत थंडीतल्या स्वेटर्स, बाकीच्या कपड्यांचा, मोठमोठ्या पांघरुणांचा तो व्याप असतोच. उन्हाळ्यातसुद्धा बघा वाळवणाचं काम असतं. म्हणजे स्त्रीच्या जातीला सुख हे नाहीच. तिच्या मागं ऋतू कोणताही येऊ द्या, तिनं जर स्वतः आनंद आणि तिच्यासाठी वेळ काढला तरच मिळतो. बाई झोप झाली तुझी? झोप झाली? अंकू, पिल्लू, ए बाळा, झोप झाली का? अगं बाई नाही झालेली दिसत, अजून जांभळ्या येतात लेकराला. ये की, ये वरती. हा भिजायचं का पावसात? भिजत नाही की, पण तू पाण्याला घाबरती. लय भाऊ खाती ग. ये की वरती ये, चल वरती ये म्हणल्या वरती बघतीय काय आगाऊपणा. जाती का कृष्णाला आणायला? होय ग, मैत्रिणीला तुझ्या आणायला. मग ये की, ये ये ग बाई, ये ये. जा तर बस तशीच रुसकी उठली. ये चल. झोप नाही. चहा करू का? चहा करू का आपल्या दोघीला? हा, चहा पिणार का? नाही, बस तशीच, देतच नाही तुला दूध. काय ग? हा, कट्ट्यावरती काय काम होतं? ह्याच्यामुळेच तुझं माझं पटत नाही, समजलं का? खायला प्यायला बाहेर दूध पापड वेपर सगळं देते की नाही, मग आपल्याला ती जमत नाही कट्ट्यावर चढलेलं. समजतंय का आपल्या दोघीचं न पटण्याचं कारण काय आहे ती? काळू काळू. आणि हिला बघा, घरात कुठं गेली घरभर म्हणून मी शोधलं तर टिकली नाही आहे माझ्या कपाळाला खरं तर. तर झोपेतून उठले होते, अर्धाभर तास झोपले होते. सकाळी खूप लवकर उठावं लागतंय आणि त्यामुळे पडली. आणि आता तोंड हातपाय धुवून आता घड्याळात दाखवते तुम्हाला किती वाजले. 5ला 10 मिनटं कमी आहेत, आणायला जायचंय, त्यामुळे आवरायचंय. पण हे दोघं आलते आणि ह्यांची चालली आहे घरात थोडीशी मला फसवा फसवी, तर म्हटलं दाखवावी. आणि मी कट्ट्यावर चढली म्हणून तिला अगोदर तुम्ही बघितलं असेल ओरडत होते, तर तिनं काय केलं, इथं पडद्याच्या आड लपून बसली आणि मी अख्ख्या घरात हुडकले तिला कुठं आहे कुठं आहे म्हणून. आता काळू पण आलाय. बरोबर 4:30-5च्या टायमिंगला दूध प्यायला येतेत म्हणजे येतेत बघा. त्यांना माहिती झाले, सकाळी पण दरवाजा उघडला की त्यांना कळते की आता आपल्याला दूध किंवा चहा देणार म्हणून. त्यांचं तसं आहे दोघांचं. काळू इकडे ये काळू. काय काळू, आत काय काम आहे? अशी कशी लपतेत तुम्हाला खोटं वाटेल, आता कशी लपतेत बघा. हे बघा, हे बघा, दिसतं का तुम्हाला फरशीतनं काळू कसा लपून बसलाय? हे बघा, डोळ्यामुळे ओळखायला येत असेल तुम्हाला. इतका लपालपीचं वेड आहे दोघांना पण, भयंकर लपालपीचं येड आहे की नाही? दोघं पण इतकी लपतेत. आता ती केव्हाची तुम्हाला खोटं वाटेल, केव्हाची बसली हे बघा इथं. आणि मी सगळीकडे हुडकून आले. आता तुम्हाला दिसतीये का बघा, बघा इथं दिसतीये थोडी पाठ. हे बघा इथं किती केव्हाची बसली इथं पडद्याच्या आड, तुम्हाला सांगते. हे बघा. आणि तो पण काळूराम कसा तिथं लपला होता. हा आगाऊपणा दोघं त्या दोघी नाहीत म्हणून तुम्ही दोघं दिवसभर त्रास देताय का मला? हा काळू, अशी गंमत करते ती दरवाजा उघडा असला की. आज म्हटलं मस्त पाऊस पडलाय, कॉफी करावी. तर कॉफी बीट करण्यासाठी एक मस्त हत्यार मागवलं होतं ॲमेझॉनवरून. ह्याची काय माझ्याकडे लिंक वगैरे नाही, पण झाला विषय असा की हे कॉफीत घातलं की फिरत नाही. असं बघा कसलं आवाज येतोय का, जबरदस्त स्पीड आहे हे बटन. आणि थांबलं बघा, बाहेर चालतंय आणि कॉफीत बीट करायला घातलं तर बीट होत नाही. आणि ही एवढी बीट करायला खूप वेळ गेला. इकडं दूध मस्त असं साखर टाकून उकळाय ठेवलंय कॉफीसाठी. आणि म्हटलं चला मस्त अशी आज पावसाळा आणि फ्रोदी अशी कॉफी पिऊयात. तर या तुम्ही सगळे पण कॉफी प्यायला. कसलं भारी स्ट्रक्चर दिसतंय बघा कॉफीचं, एकदम फ्रोदी अशी झाली. आणि ज्या कपमध्ये बीट केली ती त्याच कपमध्ये मी पण घेतली. तिघींचे 3 कप. आणि दिदोनी तिची अशी छान मिक्स केली आहे बघा कॉफी, फेसाळलेली कॉफी एकदम मस्त. आता ही पण दाखवते तुम्हाला. हे बघा कसला जबरदस्त फेस आलाय की नाही. नक्की ट्राय करा तुम्ही पण. जर केकची क्रीम बीट करण्याचा बीटर असेल ना तुमच्याकडं तर त्यांना सुद्धा तुम्ही बीट करू शकता अशा पद्धतीची कॉफी. चला उचला, कोणाकोणाचा कुठला कप आहे. कॉफीचे कप तर सगळ्यांनी आपापले घेतले आणि गेलो दरवाजासमोर. तर सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहिती आहे पावसामुळे पूर्ण पोर्च ओला झालता, त्यामुळे दाराच्या तोंडाला असं बसलो, कारण छान अशी थंड हवा येत होती, मस्त वाटत होतं थंड हवा पावसाची आणि त्याचबरोबर कडक अशी कॉफी. तर बघा मुली ज्यावेळेस शाळेतून येतात ना त्यानंतर त्यांच्यासोबत असा 5 ते 10 मिनिटाचा वेळ मी घालवत असते, जेणेकरून त्यांच्या शाळेत दिवसभर काय शिकवलं, काय झालं या सगळ्या गोष्टींची चर्चा होते. तेव्हा मुलंसुद्धा आपल्याला सगळ्या गोष्टी शेअर करायला सुरू करतात. आणि हा वेळ माझ्या मते प्रत्येक आईनं आपल्या मुलांसोबत घालवायला हवा, तेव्हाच आपल्या मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये जे फ्रेंडशिपचं नातं किंवा मैत्रीचं नातं किंवा मनमोकळेपणाने बोलणं हे सुरू होतं. त्यासाठी हा वेळ काढणं अगदी गरजेचं आहे. घरातलं एखादं काम बाजूला ठेवलं तर चालेल, परंतु मुलं असू द्यात किंवा मुली असू द्यात, त्यांच्या मनात काय चाललंय किंवा शाळेमधलं वातावरण काय आहे हे समजण्यासाठी वेळ काढणं अतिशय गरजेचं आहे. मस्त असा आमच्या तिघींचीही कडक अशी कॉफी पिऊन झाली. त्यानंतर ऊन पडलं होतं पाऊस पडल्यानंतरसुद्धा. आणि बघा घड्याळात दाखवलंच किती वाजले, 6 वाजले होते. आणि स्वामींच्या बरोबर पायापाशी मावळत्या सूर्याचं खिडकीतून ऊन मस्त असं पडलं होतं, तर म्हटलं दाखवावं. आणि सकाळी ठेवलेली जास्वंदीची फुलंसुद्धा किती सुंदर दिसत होती, तुम्ही मला बघूच शकता. त्यानंतर बघा त्या दोघी अभ्यासाला बसल्या. शक्यतो आता 6:30 7ला मी स्वयंपाकाला सुरुवात करत असते. एक अर्धाभर तास किंवा एक मला जितक्या वेळ वाचण्यासाठी बसू वाटते तितक्या वेळ मी वाचनासाठी बसत असते, जेणेकरून त्या दोघी पण शांततेत तिथं अभ्यास करत बसलेल्या असतात. आणि बघा, हे पुस्तक आहे the secret म्हणून, तर हे खूप छान पुस्तक आहे. आयुष्यात पॉझिटिव्ह बदल करण्यासारखं हे पुस्तक आहे. तुम्हाला जर तुमच्या जवळच्या शॉपमध्ये किंवा अमेझॉनवरून ऑनलाईन मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. माझ्याकडे काही लिंक वगैरे नाही, नाहीतर मी दिली असते. तर या पुस्तकामुळे तुमच्या आयुष्यात खूप छान असे बदल घडू शकतात. त्यानंतर पुढं जाऊन त्या पुस्तकामध्ये छोट्या छोट्या अशा कृती करायला सांगितलेल्या असतात. त्या कृती केल्या आणि तर छान एकदम पॉझिटिव्ह आपल्याला वाटतं. आणि खरंच सांगते, हा जो वेळ आहे तो स्वतःसाठी काढलेला वेळ आहे आणि स्वतः बदल करण्यासाठी काढलेला वेळ आहे असं म्हटलं तरी चालेल. कधीही निसर्गाच्या सान्निध्यात आणि स्वतःसाठी दिलेला वेळ हा कधीच व्यर्थ जात नाही, त्याच्यातून काही ना काही चांगलं घडतंच. तर अशी एक म्हण आहे बघा की अख्ख्या जमिनीवरती कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल घालून फिरलेलं कधीही चांगलं. म्हणजेच आपण जेव्हा बऱ्याच वेळेस आयुष्य जगत असताना असं वाटतं की पुढच्याने आपल्यासाठी बदलावं, पण ती व्यक्ती आपण बदल करत असताना त्याला ते बदल करून घ्यायला आवडेलच असं नाही, किंवा त्यातून आपल्या एकमेकामध्ये द्वेष निर्माण होऊ शकतात. मग ते नातं कोणतंही असू द्या, बहिणीचं असू द्या, भावाचं असू द्या, नवऱ्याचं असू द्या. त्यामुळं इतरांमध्ये बदल करण्यापेक्षा जेवढा वेळ आपण स्वतःमध्ये बदल करण्यासाठी घालवू ना, तर तो माझ्या मते सार्थकी लागतो आणि त्यातून मिळणारा आनंद हा वेगळाच असतो. म्हणून मी अलीकडे अशी सवय लावली की जेणेकरून काही मोटिवेशनल पुस्तकं वाचायची आणि स्वतःमध्ये पॉझिटिव्ह बदल घडवायचा. आत्ताच्या काळामध्ये, धावत्या युगामध्ये स्वतः पॉझिटिव्ह असणं, स्वतःचे विचार चांगलं असणं, स्वतःबद्दल विचार चांगले असणे, इतरांबद्दल विचार चांगले करणे हे खूप गरजेचं आहे. खरं तर बदल तेव्हाच घडतो जेव्हा आपण इतरांबद्दलसुद्धा चांगले विचार करायला सुरुवात करतो. फक्त स्वतःबद्दलच चांगले विचार करून काही उपयोग नाही. खरी सुरुवात तेव्हाच होते जेव्हा इतरांच्याबद्दलसुद्धा आपल्याला सुखात सुखी होता येतं, दुःखात दुःखी होता येतं. तर आजचा हा मोटिवेशनल आणि छोटासा vlog आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक पण करत जावा. उद्याचे व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन असतं.